काका नमस्कार, तुमचाही परिचय द्या.
नमस्कार. गौतम बबन खेडकर, राहणार कोकणगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
ओके ओके, म्हणजे वडील आहेत.
हो.
वडील.
ओके, वडील. आणि तुमचं नातं?
भाऊ भाऊ.
भाऊ भाऊ.
अच्छा, सख्खे भाऊ. ओके, अरे वा, बेस्ट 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 बेस्ट.
सख्खे भाऊ.
तुम्ही हे जे पिकवले, आता हा जे सगळं पाहिलं, आता आम्ही हे सगळं तुम्ही पिकवले, काय आहे?
हम्म, हम्म. सोनच म्हणायचे.
हा सोनं आहे.
हो.
हा, आता आपण मगाच जर फिरत होतो सर, तुमच्या दोघांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद होता
हम्म.
हं, हं.
त्याच्यामध्ये. काय हे सगळं पाहिलं, सगळं पाहिलं, हे सगळं कोबी पाहिलं, काय वाटतं सर तुम्हाला? तुमचं काय वाटतं? म्हणजे तुम्हाला जे सगळं जर पाहिलं हे सगळं, आम्ही तर पाहिलं तर चकित झालो सगळ्या गोष्टी, पण तुमचं स्वतःला काय वाटतं?
चकित ह्या जोगं चालय ना.
चकित होण्यासारखं आलंय.
हं, हं.
तुमचा स्वतःचा अनुभव सांगा ना सर.
बरोबर आहे. चकित होण्याजोगंच.
हा ना, तुमचा अनुभव सांगा ना सर आम्हाला.
मस्त वाटतं, म्हणजे कमी दिवसात कमी फवारण्यामध्ये चांगलं आलंय. नाही तर हां.
एकदम एक्सलंट आलंय.
हम्म.
मला सांगा तुम्ही काय काय लावले या सगळ्या क्षेत्रामध्ये, म्हणजे काय काय कोणती कोणती पिकं लावली तुम्ही इथं? हां
ह्याच्यात का गवार आहे,
भाजीपाला.
हां, बर, ओके,
दुधी भोपळा आहे, भेंडी आहे, वांगी आहेत, मिरच्या आहेत, टोमॅटो, घोसाळा, दोडका, कारले, वाले, खरबुजे,
बर, बापरे, हां, बर,
चवळी आहे.
चवळी, बर, सगळीच पिकं लावले.
चवळी आहे, बबली. हो.
सगळेच लावले.
बटाटे लावले थोडे घरी खायापुरते.
अच्छा, सगळे लावले.
हो हो.
किती क्षेत्र आहे सगळं?
40 गुंठे.
40 गुंठे क्षेत्र आहे. 40 गुंठे क्षेत्रामध्ये एवढी पिकं लावली, एवढे लावणे मागं कारण काय?
कोबी फ्लावर परत.
हा, कोबी फ्लावर पण आहे, सगळंच आहे त्याच्यामध्ये.
सगळं.
हं, हं.
त्यातलं हे जर पाहिलं सर, त्याच्यामध्ये म्हणजे जबरदस्त त्याची उगवण क्षमता झाली आणि
हो.
हम्म.
जबरदस्त हा गड्डा भरलेला आहे त्यामध्ये.
हो.
काय वाटतं सगळं जर सगळं पाहिलं तुम्ही, एवढी पिकं लावली होती, एक पण पीक फेल नाही,
नाही, सगळे पिकत नाही.
नाही काय, सगळं चांगलं आहे.
सगळाच प्रयोग इथं केलाय सर.
त्यात
आका.
हा हा, की बाबा याला मॅनेजमेंट कसं केलं, समजा तुम्ही जे बॅग टाकले समजा,
वाटाणा बी आहे, कोथिंबीर बी आहे.
हम्म.
तर कसं कसं मॅनेजमेंट केलं SCT वैदिकचं?
म्हणजे पहिला बेड काढले, बेड काढून त्याला वरून बेसल डोस टाकला.
बर, ओके,
परत त्या बेडचा अवजार परत मारला एकदा बेड, म्हणजे सगळा डोस कालण्यात गेला, म्हणजे मिक्स झाला बेडमध्ये.
बर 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 बर,
मग तेव्हा परत मल्चिंग हातरून परत मग बेड बेड काढून मग तेव्हा रोपं लावले नंतर.
ओके. मग बेसोडोस किती टाकला?
आणि त्याला 4 बॅग कृषी अमृत टाकल्या होत्या, SS सम्राटची एक एक बॅग टाकली होती, RNPHचे एक एक वेळ टाकलं होतं.
बर, हां, म्हणजे पहिलं काय माहिती नव्हतं,
माहिती नव्हतं, फर्स्ट टाइमच आमचा.
पहिलं माहीत नव्हतं.
फर्स्ट माहिती जसंच माहीत झालं, म्हणजे तुम्ही एक डोस भरला होता तुमच्या तुमच्या पद्धतीने
हां, पहिलं आमच्या पद्धतीने.
हो.
आणि अचानक तुम्हाला ही टेक्नॉलॉजी माहीत झाली,
हां,
हो हो.
तुम्ही सर्च केली, सर्च केल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस माहीत झाली त्यावेळेस तुम्ही पहिला बेसोडोस घेऊन आले.
सर्च करताय. हां,
हो हो.
त्याच्यात 5 बॅग कृषी अमृत होत्या, सम्राट शक्ती आणि मिरेकलची किती बॅग होत्या?
एक एक बॅग
एक एक बॅग. आणि तुम्ही हे सगळं मिक्स केलं आणि तुम्ही ह्या बेडमध्ये टाकून दिलं.
मिक्स केलं, भरलं.
मग तुम्हाला काही गोष्टी अनुभव म्हणजे वाटलं का? आता समजा तुम्ही इथला हे गड्डा उपटला आपण सर, त्याची जर माती बघितली सर आणि त्याची जर मुळ्या पाहिल्या सर, बघा एकदम जवळून
हम्म. आहेत ना,
हं, हं.
जबरदस्त अशी तुमची पांढरी मुळी याच्यामध्ये डेव्हलपमेंट झाली.
आहे
आणि जमीन जर बघितली सर तर अशी
एकदम
भुसभुशीत आहे.
पाव आणि फुगली, बघा एकदम पाव आणि फुगली.
पाव पण एकदम एकदम हो.
हा, तुम्हाला.
ना त्याच्यामध्ये सर आता हे वांग्याच झाड आहे, बरोबर आहे का नाही?
हो हो.
या ना, आता ते वांग्याच झाड आहे, आता तुम्हाला इथंच दाखवतो सर. आता याचा काटा बघा, हे पत्ती बघा आणि ह्याचं पान बघा बरं का सर.
हम्म.
पान काय आणि याच्या पाठीमागं जर तुम्ही याचा काटा बघितला सर, काटा एकदम जबरदस्त. आणि त्याच्या अगदी खाली खोल सर, ह्याला जर सेटिंग पाहिलं 1 2 3 4 5 फुल बघा, 6, म्हणजे का इकडे बघा याच्यामध्ये किती फुल लागायला बघा, खाली बघा सर, खाली बघा काटा. आणि हे बघा जबरदस्त. आणि तुम्ही एका ह्याच्यामध्ये हेच नाही सर, याची पत्ती बघा एक ठिकाणीच नाही, सगळीकडे बघा काय पत्ती याची, हा जबरदस्त.
हो.
आता मी तुम्हाला जो हे दाखवतो म्हणजे एक ठिकाण नाही सर, तुम्ही कुठून जर बघितलं ना तुमची हे लाईन आहे सर, मग ते ह्या 3 लाईनी तुम्ही वांग्याच्या लावल्या, बरोबर आहे का नाही?
वांग्याचे लाईन तीन आहेत.
कोबीचं पान बघा सर, तुम्हाला इकडे या, तुम्हाला मी पान दाखवतो सर. हे पान बघा, अरे बापरे सर, हे पान बघा सर, पान बघा.
पाणी एक नंबर.
आता माझा चेहरा जर तुम्ही बघितला ना, चेहराच नाही दिसणार.
नाही दिसत.
हा समोरून बघितला, खाली बघा सर, पान काय, हा जबरदस्त पान आहे.
आहे मोठं.
काय वाटतंय सगळं पान पाहून एवढं मोठं आणि एवढी त्याच्यामध्ये चमक, हा
आहे ना, क्वालिटी आहे त्याला.
क्वालिटी आहे.
क्वालिटी.
हो.
हा आता तुमच्या पाठीमागे सर हा जे लावलाय तुम्ही, हा काय?
हा कोबी.
हा कोबी सर, या कोबीची ग्रोथ जर पाहिली तुम्ही आणि याची पत्ती कमळ आहे काय? कमळ असंच फुलतं ना सर?
हो, कमळा टाईपच.
हा बघा ना तुम्ही इकडे साईडला बघा ना, काय जबरदस्त आहे सर याची पत्ती. आणि याचा गड्डा जर बघितला तुम्ही आतमध्ये सर, कसा भरून राहिला बघितला हा.
हो.
बरोबर राहिलं तर.
मला ते आपण ज्यावेळेस त्या याला पाहिलं होतं गड्ड्याला सर, आपण तो गड्डा नाही उचलू शकलो.
हं, हं,
त्याचं वजन काय वाटतंय, किती
वजन
हं.
किलोचा असेल तो?
2 किलो असेल, 1.5-2 किलो.
हा हाच केमिकल असता काका, वजन आहे का?
2 किलो असं.
हा किती वजन असेल?
2 किलो, 2 किलो मस्त आहे.
अगदी बरोबर, करेक्ट. साईडला तुम्ही टोमॅटो जर पाहिलं सर, आता बघा, बाप रे बाप, किती फुल निघले बघा ना सर टमाटरला.
फुलं.
हे बघा, बघा सेटिंग चालू बघा आतमध्ये बघा, हो का, हे बघा, हे बघा 25 मध्ये. हा आणि हो का इकडे शेंडा बघा, एवढा शेंड्याला सुद्धा फुल लागले सर, हो का बघा
हम्म.
हो हो.
याच्यावरती. आणि खाली जर बघितलं सर, पान पत्ती फुल, अरे बाप रे, हो का, हे बघा माल आत कसा लपलाय बघा माल, क्या बात, अरे बाप रे, हो का 25 सर, जबरदस्त बघा ना आतमध्ये. काय वाटतं टमाटरच्या बाबतीत, काय वाटतं तुम्ही आता एवढं टाकलं, 2 लिटर सोयाच्या सोडलं याला सगळ्याला?
टोमॅटो एक नंबर आला याच्यात.
हा
टोमॅटो एक नंबर आला आहे.
आम्ही
बर,
म्हणजे आमचं कंटिन्यू टोमॅटोच असतं,
पहिले
हा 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 हा
पण ते कसं आहे आता पहिल्यांदा बिगर फवारा मारता
हा
बेगर खतच.
त्यात एक नंबर आलाय. म्हणजे हीच
तुम्ही मला काहीतरी खोटं सांगू राहिले असं वाटतं.
नाही नाही.
म्हणजे सर या ना, हे सांगू राहिले की बाबा फवारणीच नाही मारली, मग
फवारणी.
त्याला फक्त आपला वैदिकचा जे फवार आणलेला आहे फक्त आता फक्त.
मला सांगा ना तेवढाच फक्त, म्हणजे तो पण पोषणाचा आहे,
हा हा पोचण्याचा.
हा,
आणि त्याला हाणल्याला किती येतात हे 2 महिने, 16 तारखेला 2 महिनेच होईल.
पोषणाचाच आहे.
त्याला टमाटर फुल भरपूर लागलं.
म्हणजे 15 दिवस झाले, 15-20 दिवसापूर्वी फवारा आणलेला.
अहो हा वाटाणा बघा सर, किती जबरदस्त वाटाणा बघा, ह्याचे लस्टर बघा सर. आता याचा बी तुम्हाला मी काढून दाखवतो शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये. सर काढा, तुम्ही काढा, बघूया काय इथे. सर दाखवा, इथं बघा सर, बी बघूया, बी आता सर. अरे बापरे, हातावर घ्या ना तुमच्या दाना. होय बघा, बघा ही दाना सर, काय दाना याची ग्रोथ बघा ना कसे.
हम्म.
हा एका ह्याच्यामध्ये 1 2 3 4 5 6 7, 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे सरासरी 7-8 आहेत बघा ना, 7-8.
एका ह्याच्यात निघत आहे तेवढे तरी.
आणि ह्याची क्वालिटी जर बघितली सर, अरे बापरे सर, तुम्ही खाऊन बघा ना, काय वाटतं,
नाही, चांगलं आहे खायला.
कशासारखं लागतं? तुम्ही समजा खायला काय वाटतं, म्हणजे खाल्लं तर काय वाटतं?
हरभऱ्यासारखं वाटतं.
हा ना, आणि गुढी काय?
गोडी आहे थोडी जास्त.
हा
गोडी लई.
गोडी आहे गोडी.
बघा, हा मिरची लावली, मिरचीला बघितलं सर खाल्लं बघा, सटिंग बघा सर, मिरचीला हो का सटिंग बघा, हो का, हे सटिंग झाली. हा ज्वाला आहे का?
नाही, AK-47 आहे.
AK-47, ती तर AK-47 सारखी चालू राहिली.
हो.
हम्म, हम्म,
हा त्याच्यामध्ये ही काय काकडी, अरे बाप, हे बघा काकडी सर, याची चव तर अप्रतिम आहे.
हम्म, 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 हम्म. बरोबर. हा का का.
मी मगाशी खाल्ली का काकडी, अगदी जबरदस्त चव आहे.
हम्म,
म्हणजे मला एवढी आवडली काकडी, बोलायचंच काम नाही. पलीकडे काय बघा आता ही भेंडी, अरे बघा ॲडव्हान्टेज भेंडी सर, हे बघा हो का, जागे जागेवरती भेंडी सेटिंग आहे बघा, जागे जागे भेंडी सेटिंग आहे हो का.
ही भेंडी आहे. ॲडव्हान्टाची. हो.
हे बघा हो का इकडं, हा हे बघा ह्याची स्ट्रेट बघा, फुटवा, आणि फुटवा किती आहे बघा ना सर, फुटवा किती आहे, अरे बापरे, हो का इकड साईडला हे बघा.
फुटवा पण भरपूर याला. फुटवा, खालचा फुटवा, पाना गणित फुटवा आहे. हम्म, हम्म.
आता दोडक्याच्या मध्ये जर बघितलं सर, आता हा जर दोडका बघितला सर, याच्यामध्ये बघा आता हा दोडका तुमच्या दोडक्यामध्ये एवढं प्रचंड त्याच्यामध्ये बघा, वरती बघा दोडका आहे बरोबर, बघा इकडे बघा हा दोडका आहे, बघा इकडे दोडका आहे. म्हणजे आणि तुम्ही जर पत्ती पाहिली सर, याची पत्ती काय वाटतं, सगळा दोडका पाहिल्यानंतर काय वाटतं सर तुम्हाला?
फ्रेश आहे एकदम.
फ्रेश आहे एकदम.
हा
फुटवा बिटवा एकदम टाईट आहे सगळं, एकदम भारी आहे सगळं.
एकदम टाईट आहे. म्हणजे तुम्ही हा जर केमिकल मगाशी म्हटले तसे हा जर असं यांनी कधीच तोंड टाकून दिला असं,
हा.
दिला असता ना, बुरे डावणे आले असते बुडातून काढून दिले.
कधी झाली असती? याला याला काय फवारणी मारावं लागली का आधी तुम्हाला?
नाही नाही, आपले हेच आपले आपले
सगळ्याला एकसारखी ट्रीटमेंट
या पूर्ण क्षेत्राला एकच
सगळे सगळे एकसारखे,
हा.
मारलं म्हणजे वेगळं काय नाही मारलं.
वेगळं काहीच नाही.
आता तुमच्या पाठीमागे बघा ना सर, याच्या पाठीमागे हा पान बघा ना सर, हे बघा पान, हा हे बघा पान किती जबरदस्त आहे. आणि याच्यावरती जर फळ बघितलं हो का, सेटिंग व्हायला लागले बघा, हे बघा हो का सेटिंग बघा, अरे बापरे, हो का इथे एक
सेटिंग.
तयार पण आहेत ना मागे.
सेटिंग तयार कुठे येतो हो का, अरे बापरे, हो का हे बघा, हा हे बघा सेटिंग हो का, हे खाली बघा, दाखवा तिकडं बघा, क्या बात क्या. पण सर ग्रीनरी काय राहायची,
ग्रीनरी
ग्रीनरी एक नंबर आहे ते.
जबरदस्त ग्रीनरी.
हे सगळं पाहिल्यानंतर काय वाटतं तुम्हाला?
एक समाधान वाटतं शेतकऱ्याचा चेहऱ्यावरचा आनंद पाहून पण त्यांना पण आपण केलं सार्थक झालं.
तुम्ही एवढे फिरले आमच्या बरोबर, हे सगळं जे पाहिलं त्याच्यामध्ये काय आनंद काय वाटतो? म्हणजे समजा ते पीक तुम्ही मगाशी खाऊन बघितलं, हा
हो, ते वाटाण्यामध्ये पण खायला असं वाटतं हरभऱ्याची कवळी दाणे खाल्ल्यासारखी गोडी आहे त्या वाटाणे किती नाही.
किती खाऊन किती नाही,
आणि काकडीमध्ये कसं आहे, किती पण छोटी तोडली तरी कडवटपणा अजिबात जाणवत नाही हां.
हा है ना? म्हणजे ज्याला काय म्हणतो आपण की खऱ्या अर्थाने वैदिक शेती मला इथं पाहायला मिळाली सर, आहे का नाही?
हो.
म्हणजे तुम्ही जर पाठीमागं पाहिलं सर, कांडू कांड सेटिंग आहे बघा, कांडू कांड सेटिंग आहे, लोक सेटिंगसाठी गडबड राहिले आणि इथं शेणा बघा ना किती जबरदस्त चालू आहे सर.
हो. पानागणेश फोटो आहे त्याला.
हा प्रत्येक ठिकाणी, आणि असं काही नाही सर, खालून बघितलं वरपर्यंत तुम्हाला वरपर्यंत सेटिंग आहे, आहे का नाही?
सेटिंग सगळीकडे फुटव्याला सेटिंग आहे, जिथं पानापाशी लगेच फुटवा निघतो पानागणी.
मला या सगळ्या व्हिडिओमधनं काय दाखवायचं की जे आमचे जे शेतकरी आहेत सगळे आपले, या सगळ्या शेतकऱ्यांना जे राम सर नेहमी म्हणतात की तुमच्याकडे 50 एकर क्षेत्र आहे परंतु तुमच्याकडे आरोग्य नाहीये, 2 गुंठ्यात मध्ये तरी तुम्ही तुमच्याकडे पालेभाज्या करायला पाहिजे.
हो. पाहिजे.
त्याच्यामध्ये काय सांगाल, काय संदेश द्या सगळ्या शेतकऱ्यांना?
सगळ्या शेतकऱ्यांनी SCT वैदिक वळलं पाहिजे आणि एकदा तरी करून बघा, कारण 100% रिझल्ट आहेच याचा.
हा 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 आणि तुम्ही तर सगळे पीक करून पाहिले
आम्ही सगळे पिकं करून पाहिजे,
हो.
आणि सगळे एक्सलेंट आहेत.
आम्हाला सगळे एक्सलेंट.
क्या बात. तुम्ही काय हा
आता कलिंगड बी त्याच्यावर लावतो जाऊन.
आणि
आता कलिंगड बी लावणार आहे,
हा,
आता 1-1.5 एकर कलिंगड
हो.
क्या बात आहे.
लावायचे, ते त्याच्यावर लावायचं 100%.
हा एवढी खात्री कोणामुळे आली?
हे काय समोर दिसतंयच ना.
डायरेक्ट आम्ही रिझल्टच घेतला ना.
<laughs>
हा.
रिझल्ट पाहिला काय बाबा, खरंय खरंय खरंय.
कोणाची न माहिती घेऊन मोबाईलद्वारे. हो.
तुम्ही काय सांगाल सर सगळ्या शेतकऱ्यांना?
काहीच नाही, ह्याचीच गरज आहे काळात.
वैदिकची गरज आहे, बरोबर आहे ना?
हो.
की आनंद आहे ह्याच्यामध्ये. काका काय सांगाल तुम्ही, या ना.
काय नाही, ह्या सगळी शेती वैदिकचीच गरज आहे. ह्याच्यावर आम्ही शेती करणार आहे सगळी, जेवढी आहे तेवढी.
हा हा हा
आतापर्यंत रासायनिक वापरले, रासायनिकचे फवारे हाणू हाणू पोरांच्या पाठीले सगळे दुःख झाले, उठले सगळं रासायनिक, त्याच्यामुळे सगळं हीच काही करणार आहे.
हा बर, ते खूप खूप धन्यवाद आपल्या सर्वांचा.
हो, धन्यवाद.
Thank you, thank you.